तर आम्ही निघालोय जाण्यासाठी हॉस्पिटलमध्ये. तर का चाललोय माहिती आहे का? तर ह्यांच्याच तोंडून ऐका का चाललोय. का बरं चाललो? लोकांची इम्युनिटी वाढती, कमी होती आणि माझी
वाढलेली.
तर काय कमी करायला चाललोय आपण, असं सांगा ना.
इम्युनिटी पॉवर. जेवण तर करू दे मला.
आधी सांगा ना, असं काय करताय बघा, जेवण करतात. त्याचं काय आहे ना, लोकांची इम्युनिटी वाढावी म्हणून लोक किती काय काय खातात, किती काय काय करतात आणि माझी वाढली म्हणून मी दवाखान्यात चालली आहे कमी करण्यासाठी. माझ्यासोबत सगळंच उलटं होतं आणि तब्येतीच्या पण बाबतीत उलटंच आहे, बघितलं ना. भेटूया दवाखान्यात जाऊन. आता पण मी बिग बॉस बघायचं सोडत नाही, मला बिग बॉस खूप आवडतो. त्यामुळे कसे दिसत आहात हे सासरवाडीकडनं ड्रेस गिफ्ट भेटलेला आहे प्रशांत साहेबांना. नक्की करून सांगा सासरवाडीकडनं ड्रेस घेतलेला कसा वाटतोय. छानच वाटतं सासरवाडीकडनं ड्रेस घेतलेला का नाही? कमेंट करायला नक्की विसरू नका. काय काय झालंय त्याला? अरे काहीतरी झालंय त्याला.
चल पैसा वाईट वाटलं.
तर आता आलो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये, एकदम जवळच होतं घरापासनं. म्हणजे हे सिकंदराबादमध्ये येतं हॉस्पिटल, म्हणजे सिकंदराबाद पण जवळच आहे आमच्या. आणि आलो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये. तर ह्यांनी आज सुट्टी घेतलेली, कारण आज हॉस्पिटलला यायचं होतं म्हणून. मग ह्यांना म्हटलं लिफ्टने जाऊ, तर ह्यांचं काहीतरी वेगळंच चालतं, जेवण जास्त झालं आहे आपण पायऱ्यांनीच जाऊयात म्हणून ह्यांचं तर वेगळंच चालतं. तर आलो आहे आम्ही इथे. आता माझा नंबर कधी येतो काय माहिती, कधी पण या, इकडे गर्दीच खूप असते. काय तर आम्हाला अर्धा एक घंटा झालेलं बसून, काय नंबरच येत नव्हता. तर फायनली आमचं दाखवून झालं आहे. तर इथे गोळ्या दिल्यात मला, तर सगळं व्यवस्थित आहे म्हटले डॉक्टर, काय टेन्शन नाही. तर आता दाखवून आम्ही निघालो आहे घरी. दवाखान्यात आलं की भरपूर काही काय बघायला भेटतं. म्हणजेच लोकांना पण किती दुःख आहे, म्हणजे असं आपलं दुःखापुढं त्यांचं दुःख पाहून आपलं दुःखही कमी वाटायला लागतं. कारण मी खिडकीच्या बाहेर बघत होते तर ॲक्सिडेंट झालेला इतका डेंजर पेशंट होता आणि त्याचे नातेवाईक म्हणजे जे कोणी त्याच्यासोबत होते ते खूपच रडत होते. ते पाहून कसं तरीच झालं. म्हणजे असं बघितलं की आपलं दुःख कमी वाटतं, पण देव सगळ्यांनाच नीट ठेवू बाबा, असं काही कोणाच्या पदरी दवाखाना नाही लागायला हवा. आता घरी जाऊन भरपूर काम आहेत आणि आली पण मी घरी, आता भरपूर काम आहेत. भेटूया पुन्हा, बाय.